सोलापूर महानगरपालिकेच्या व जिल्हा परिषदेच्या वतीने रमाई आवास या योजनेसाठी हजारो अनुसूचित जाती व नवबौद्ध या लोकांसाठी माता रमाई आवास योजना सुरू केली आहे. दोन हजार सोळा, दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस या दरम्यान शहरामध्ये महानगरपालिकेच्या साडेतीन हजार प्रकल्प प्रलंबित आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे मागासवर्गीय समाजातील लोक योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. वरील साडेतीन हजार अर्जांपैकी चारशे चौसष्ट अर्ज दीड वर्षांपूर्वी नगर अभियंता खात्याकडे सर्वेसाठी पाठवण्यात आले होते, ते मंजूर झाले आहेत. मागील दीड वर्षामध्ये फक्त साडेआठशे प्रकरणे गौसू तांत्रिक खात्याकडे वर्ग करण्यात आली होती. त्यापैकी साडेचारशे प्रकरणांचा सर्वे पूर्ण झाला असून तांत्रिक मंजुरीसाठी महानगरपालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांकडे गेले असे समजते, परंतु कोणासही अद्याप रमाई आवास योजनेचा लाभ मिळालेला नाही. तसेच सोलापूर जिल्हा परिषदेमार्फत घरकुल बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे होते, तसे झाले नाही. त्यामुळे हजारो लोक घरांपासून वंचित राहिले आहेत. यास महापालिका आणि जिल्हा परिषदेचे अधिकारी यांची रीतसर चौकशी करून त्यांच्यावर कार्यवाही व्हावी. लोकांना या घरकुलासाठी पाच लाख अनुदान देण्यात यावे, पाच ब्रास वाळू देण्यात यावी. या रमाई आवास योजनेची जनजागृती मोठ्या प्रमाणात करण्यात यावी. तसे न झाल्यास बहुजन समाज पार्टी तीव्र आंदोलन करेल, याचे निवेदन शिष्टमंडळाने प्रशासनास दिले आहे. यावेळी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव आप्पासाहेब लोकरे, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, माजी नगरसेवक बबलू गायकवाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
वतीने आम्ही रमाई घरकुल योजना ही इथला जो महापालिकेचे आयुक्त आहेत आणि सिटी इंजिनियर आहेत ते रमाई आयुक्त योजनेमध्ये ढिसाळपणा करत आहेत. गेल्या सात वर्षापासून याचा पाठपुरावा बहुजन समाज पार्टी करते, परंतु इथला पालकमंत्री असू द्या, इथला राज्य सरकार असू द्या, या गरीबातल्या गरीबाला घर मिळावं अशी यांची इच्छा नाही. तर आम्ही पहिल्यांदा इथं राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि या सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा आम्ही धिक्कार करतोय, आम्ही यापुढं जर यांनी आता दखल नाही घेतली तर येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही महापालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन करू, मोर्चा काढू, याची नोंद घ्यावी.
निषेध करतोय म्हणून सांगा सर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
म्हणजे तुम्ही तिथून आलाय ते मला वाटलं नव्हतं इथं.
स्टॉप चांगलं आहे.
सावकाश मागे.
हम्म.
टक्केचं फॉर्म काय साकडं नेमकं घातलं?
आज गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरी झालंय दरवर्षीप्रमाणे आणि ह्या वर्षी सोलापुरात शेतावर गणपती आहे. ह्या वर्षी सोलापूरच्या लोकांच्या आशीर्वादामुळे मी खासदार होऊन त्यांची सेवा करायची संधी मला दिली आणि ह्या वर्षी म्हणून आम्ही ठरवलं की गणपती आम्ही सोलापुरात ठेवून सगळ्यांना आमंत्रित करून गणपती बाप्पाचं दर्शन घेणं घेण्यासाठी ह्या ठिकाणी गणपती बाप्पाला आणलं आणि गणपती बाप्पाच्या चरणी कृतज्ञतेची भावना नेहमी आम्ही व्यक्त करत असतो. साहेब, आम्ही सगळे लोकांच्या समोर आणि देवाच्या समोर आज मनात देखील कृतज्ञतेची भावना आहे आणि प्रार्थना करते की सोलापूरचे जे काही प्रश्न असतील.
आमचा गणपती आम्ही इथं शेतावर स्थापना केलेली आहे. दरवर्षी कधी सोलापूर कधी मुंबई असा असतो, पण यावर्षी निवडणूक झाली आणि सोलापूरच्या जनतेने प्रणितीला खासदार म्हणून निवडून पाठवलं आणि म्हणून आम्हा सगळ्यांची इच्छा होती की त्यावेळेस गणेशजीची स्थापना सोलापुरात करावी आणि त्याप्रमाणे स्थापना झाली. मला खूप चांगलं यश मिळालं. तर आम्ही एवढीच प्रार्थना करतो, यापुढेही सर्वधर्म समभावाच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये परमेश्वराने एक प्रकारे इच्छा व्यक्त करावी आणि सर्वधर्म समभाव या महाराष्ट्रात आणि देशात वाढावा अशा प्रकारची प्रार्थना करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सम्राट चौक येथील श्राविका संस्थेच्या वतीने आचार्य श्री शांतिसागर महाराज यांच्या एकोणसत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ बहुउद्देशीय सभागृहात उत्साहात संपन्न झाला. या पारितोषिक वितरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मिहीर गांधी, अध्यक्ष श्री भारतवर्षीय दिगंबर जैन तीर्थक्षेत्र कमिटी महाराष्ट्र अंचल, श्री हर्षल कोठारी, सचिव आदिनाथ भगवान मंदिर ट्रस्ट, श्राविका संस्थेचे सचिव हर्षवर्धन शहा, संस्थेच्या सीईओ देवई शहा, वरिष्ठ दीप्ती शहा, संचालक अतुल शहा, विश्वस्त अनिल जबगे, सुभाष वनकुद्रे, मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, मुख्याध्यापिका राखी देशमाने, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. प्रथम आचार्य शांतिसागर महाराज यांच्या प्रतिमेस दीप प्रज्वलन करून पूजन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे यांनी करून दिला. या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे एकूण दहा गट करण्यात आले. सर्व गटांमध्ये जवळपास अकराशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. प्रत्येक गटातून विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख बक्षीस देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी मिहीर गांधी आपल्या मनोगतात आचार्य शांतिसागर महाराजांच्या मुनी अवस्थेतील जीवनावर प्रकाश टाकून त्यांचा त्याग, तपस्या, संयमित जीवनाचा उल्लेख करून त्यांच्या जीवनाचा आदर्श आपण अंगीकारावा असे गौरवोद्गार काढून सर्व बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रगती गांधी यांनी केले तर आभार प्रदर्शन अनंत बेळले यांनी मानले. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे यादीवाचन अनुप कस्तुरे सर यांनी केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ऋषभ सोनटक्के, अभिजित पाटील, सुहास चंचुरे, प्रदीप ढेरे, रोहन शहा, अविनाश मुळकुटकर, सूरज भसाळे यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सिद्धलीला निवासस्थानी गणरायांची मंत्रघोषात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, मातोश्री लीलावती देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, डॉक्टर उर्वशी देशमुख, क्रिशा देशमुख, पुरोहित योगीनाथ स्वामी, संतोष जम्मा, अण्णाराव कानडे, शेखर पाटील आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
ई बाईक पेटण्याचे प्रकार वारंवार वाढत असून अशोक पोलीस चौकीजवळ एम एच तेरा बी झेड एकोणनव्वद तेहतीस या नंबरच्या एका ई बाईकने पेट घेतला असून यात एक लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. भर रस्त्यामध्ये ही दुर्घटना घडल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली. क्षणातच या ई बाईकने पेट घेतला. अक्षय हलकट्टी राहणार मराठा वस्ती असे या ई बाईक मालकाचे नाव असून सुदैवाने बाईक मालकाला कोणतीही हानी झाली नाही. बाईकने पेट घेताच गाडी रस्त्याच्या कडेला घेऊन अक्षय हलकट्टीने एका बाजूला जाऊन त्वरित अग्निशमन दलाला याची माहिती दिली. हाकेच्याच अंतरावर असलेल्या पोलीस चौकीवरील कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी त्वरित घटने त्वरित घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करून येणाऱ्या जाणाऱ्यांना दिलासा दिला. बाईकने पेट घेतला असता क्षणातच आगीचा आणि धुराचा लोट या ठिकाणी दिसून आला. अग्निशमन दलाच्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी त्वरित लागलेली आग विझवून पुढील होणारी दुर्घटना टाळली.
या दुर्घटनेत गाडी मालकाचे तब्बल एक लाख रुपयांचे नुकसान झाले असून याच्या भरपाईची मागणी करणार असल्याचे अक्षय हलकट्टी यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेलीउगले यांच्या आदेशाने व उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सहा नो सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मालमत्ता कर विभागाकडील वसुली मोहिमेअंतर्गत विजापूर रोड नेहरू नगर येथील मिळकत क्रमांक तीस दहा चौऱ्याऐंशी पोस्ट बेसिक आश्रमशाळा यांची माहे सप्टेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंतची थकबाकी दोन लाख अकरा हजार सातशे चार आणि मिळकत क्रमांक तीस बारा अठ्ठावीस प्राथमिक गांधी आश्रमशाळा नेहरू नगर यांची रक्कम रुपये चार लाख साठ हजार आठशे शहाऐंशी इतक्या थकबाकीपोटी दोन्ही प्रशालांचे मुख्याध्यापकांचे कक्ष व कार्यालय सील करण्यात आले. सोलापूर शहरातील सर्व थकबाकीदार मिळकतदारांना कळवण्यात येते की मिळकतदारांनी त्यांच्या मालमत्ता कराची थकबाकीची रक्कम भरून महानगरपालिकेस सहकार्य करावे, अन्यथा ज्या मिळकतदारांनी मालमत्ता कराची रक्कम भरलेली नाही अशा मिळकतदारांची स्थावर मालमत्ता सील करण्यात येईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
पूजक श्री विद्या उपासक देवी राजेश्वरी सगुण साक्षात्कारी सद्गुरु ईश्वरानंदजी महास्वामीजी सद्गुरु श्री श्री बसवारूढ़ महास्वामीजी मठ में विश्व शांति और धर्म जागृति के आयोजित सोलापुर नगरी में पहली बार महाकल्याणकारी अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ दो सौ पंडितों द्वारा संपन्न हुआ. यज्ञ में फोफलिया जी को जीवन गौरव पुरस्कार से अलंकृत किया गया. श्री श्री बसवारूढ़ महास्वामी जी मठ में सात दिवसीय अतिरुद्र स्वाहाकार वेदोक्त मंत्रोच्चारण के साथ पूर्णाहुति के साथ भक्तिमय माहौल में संपन्न हुआ. रविवार सुबह पंडित वेदाचार्य जी अनेक महामंडलेश्वर साधु संत की उपस्थिति में अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ, मंगल मंत्र का पाठ, स्थापित देवताओं का पूजन, लघु न्यास का पाठ, हजारों श्रद्धालुओं की उपस्थिति में आठ दिनों से चल रहे अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ का समापन हुआ. इस अवसर पर प्रधान आचार्य पंडित गोविंदा शास्त्री जोशी, सिद्धारूढ़ मठ की सुशांता देवी, जड़ सिद्धेश्वर महास्वामी जी, मठ के संस्थापक ईश्वरानंद महास्वामी जी, श्री उच्च विद्या विभूषित बसवारूढ़ मठ के मठाधीश शिवपुत्र महास्वामी जी, शिवसेना आध्यात्मिक गठबंधन के अध्यक्ष अक्षय महाराज भोसले, महाराष्ट्र के गृह निर्माण वित्त मंत्री, बॉम्बे हाईकोर्ट के जज विश्वनाथ पाटिल और कई संत और कई राजनीतिक नेता मौजूद थे. इस अवसर पर वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ता बृजमोहन फोफलिया जी को श्री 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 बसवारूढ़ महास्वामी जी मठ द्वारा अनेक प्रधान आचार्य, पंडित, साधु संत उपलक्ष्य में मंत्रोच्चार द्वारा जीवन गौरव पुरस्कार से सम्मानित किया गया. उन्हें सम्मान पत्र, रुद्रयंत्र, रुद्राक्ष माला पहनाकर सम्मानित किया गया. बीस दिन पहले महर्षि शिवदारे प्रतिष्ठान की ओर से जीवन गौरव पुरस्कार प्रदान किया गया था. इस अवसर पर मनीष फोफलिया और अमृता फोफलिया ने ईश्वरानंद महास्वामी जी की चरण पूजा की.
बृजमोहन फोफलिया जी ने एक हजार से ज्यादा सामूहिक विवाह किए. ब्रिजधाम वृद्धाश्रम की स्थापना करके छब्बीस वर्ष से वो वृद्धों की सेवा मुफ्त कर रहे हैं. बृजमोहन फोफलिया नेत्रालय hospital, Brijmohan Foflia ideal English medium school, Shri श्रद्धेय योग गुरु रामदेव बाबा का आठ दिन का योग शिविर का भव्य आयोजन, किडनी चेकअप, डायलिसिस व पूरी ट्रीटमेंट फ्री, आरोग्य शिविर, अनेक भव्य धार्मिक आयोजन, अनेक कार्य के लिए बृजमोहन फोफलिया जी को श्री श्री बसवारूढ़ महास्वामी जी मठ द्वारा अनेक प्राधान्याचार्य, महान पंडित, साधु संत की उपस्थिति में वेद मंत्रोच्चारों द्वारा जीवन गौरव पुरस्कार से सम्मानित किया गया.
ये मेरा सौभाग्य है कि ऐसा आयोजन मुझे देखने को मिला. पुनश्च मैं युवाचार्य जी और स्वामी जी के चरणों में प्रणाम करता हूँ. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यात सध्या एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा जनसेवक महादेव कोगनोरे यांनी गावभेट दौरा करत सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आज याच गावभेट दौऱ्यात उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी येथील जुना पाकणी सोलापूर रस्त्यावरील शिंदे वस्तीजवळ सीना नदीकडे जाणारा ओढा नादुरुस्त झाल्याने सामान्य नागरिक, विद्यार्थी आणि वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. म्हणून पाकणी येथील काही ग्रामस्थांनी महादेव कोगनुरे यांची भेट घेऊन नादुरुस्त ओढ्याबाबत समस्या मांडली. तेव्हा महादेव कोगनुरे आणि एम के फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी नादुरुस्त ओढ्याची त्वरित दखल घेत तेथील समस्या जाणून घेतल्या. कारण या नादुरुस्त ओढ्यामुळे शाळकरी विद्यार्थी, महिला, वयोवृद्ध, व्यापारी, नागरिक, नोकरदार तसेच वाहनधारक यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. यावेळी महादेव कोगनुरे यांनी नादुरुस्त ओढ्याबाबत संबंधित विभागाशी संपर्क साधत पाकणी ग्रामस्थांना दिलासा दिला. पाकणी गावातील काही प्रतिष्ठित ग्रामस्थांची भेट घेत गावातील समस्या जाणून घेत चर्चा केली. तेव्हा पाकणी गावातील ग्रामस्थांनी महादेव कोगनुरे यांच्या सामाजिक कार्याचे विशेष कौतुक करत शुभेच्छा दिल्या. यावेळी बाबूराव खलिपे, शिवाजी अडके तसेच काँग्रेस व एम के फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
पूजक श्री विद्या उपासक देवी राजेश्वरी सगुण साक्षात्कारी सद्गुरु ईश्वरानंदजी महास्वामीजी सद्गुरु श्री श्री बसवारूढ़ महास्वामीजी मठ में विश्व शांति और धर्म जागृति के आयोजित सोलापुर नगरी में पहली बार महाकल्याणकारी अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ दो सौ पंडितों द्वारा संपन्न हुआ. यज्ञ में फोफलिया जी को जीवन गौरव पुरस्कार से अलंकृत किया गया. श्री श्री बसवारूढ़ महास्वामी जी मठ में सात दिवसीय अतिरुद्र स्वाहाकार वेदोक्त मंत्रोच्चारण के साथ पूर्णाहुति के साथ भक्तिमय माहौल में संपन्न हुआ.
रविवार सुबह पंडित वेदाचार्य जी अनेक महामंडलेश्वर साधु संत की उपस्थिति में अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ, मंगल मंत्र का पाठ, स्थापित देवताओं का पूजन, लघु न्यास का पाठ, हजारों श्रद्धालुओं की उपस्थिति में आठ दिनों से चल रहे अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ का समापन हुआ. इस अवसर पर प्रधान आचार्य पंडित गोविंदा शास्त्री जोशी, सिद्धारूढ़ मठ की सुशांता देवी, जड सिद्धेश्वर महास्वामी जी, मठ के संस्थापक ईश्वरानंद महास्वामी जी, श्री उच्च विद्या विभूषित बसवारूढ़ मठ के मठाधीश शिवपुत्र महास्वामी जी, शिवसेना आध्यात्मिक गठबंधन के अध्यक्ष अक्षय महाराज भोसले, महाराष्ट्र के गृह निर्माण वित्त मंत्री, बॉम्बे हाईकोर्ट के जज विश्वनाथ पाटिल और कई संत और कई राजनीतिक नेता मौजूद थे. इस अवसर पर वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ता बृजमोहन फोफलिया जी को श्री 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 बसवारूढ़ महास्वामी जी मठ द्वारा अनेक प्रधान आचार्य, पंडित, साधु संत उपलक्ष्य में मंत्रोच्चार द्वारा जीवन गौरव पुरस्कार से सम्मानित किया गया. उन्हें सम्मान पत्र, रुद्रयंत्र, रुद्राक्ष माला पहनाकर सम्मानित किया गया. बीस दिन पहले महर्षि शिवदारे प्रतिष्ठान की ओर से जीवन गौरव पुरस्कार प्रदान किया गया था. इस अवसर पर मनीष फोफलिया और अमृता फोफलिया ने ईश्वरानंद महास्वामी जी की चरण पूजा की. बृजमोहन फोफलिया जी ने एक हजार से ज्यादा सामूहिक विवाह किए. बृजधाम वृद्धाश्रम की स्थापना करके छब्बीस वर्ष से वो वृद्धों की सेवा मुफ्त कर रहे हैं. बृजमोहन फोफलिया नेत्रालय hospital, Brijmohan Foflia ideal English medium school, Shri श्रद्धेय योग गुरु रामदेव बाबा का आठ दिन का योग शिविर का भव्य आयोजन, किडनी चेकअप, डायलिसिस व पूरी ट्रीटमेंट फ्री, आरोग्य शिविर, अनेक भव्य धार्मिक आयोजन, अनेक कार्य के लिए बृजमोहन फोफलिया जी को श्री श्री बसवारूढ़ महास्वामी जी मठ द्वारा अनेक प्राधान्याचार्य, महान पंडित, साधु संत की उपस्थिति में वेद मंत्रोच्चारों द्वारा जीवन गौरव पुरस्कार से सम्मानित किया गया.
देखने को मिला. पुनश्च मैं युवाचार्य जी और स्वामी जी के चरणों में प्रणाम करता हूँ. धन्यवाद.